मंडळी, तुम्ही कोकणात एखादा Fully Furnished, वेल मेंटेन केलेला सुंदर असा जर बंगला शोधत असाल तर आजची आपली प्रॉपर्टी नक्कीच तुमच्यासाठी असणार आहे. मंडळी, आज आपण आलो ते जिल्हा सिंधुदुर्ग येथील आचरा या ठिकाणी आणि येथीलच आजचा हा आपला सुंदर बंगलो पाहण्यासाठी. 1750 स्क्वेअर फीट आकारमान असलेला हा 5 BHK प्रशस्त असा बंगला आणि 5 गुंठे जागा यामध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. चारी बाजूने compound, gate, separate parking shed, बंगलोला rooftop, पाण्यासाठी स्वतंत्र बोर, रस्ता, तसेच अंगणात पेवर ब्लॉक, 7 माडांची झाडे या सर्व गोष्टी यामध्ये तुम्हाला उपलब्ध होऊन जाणार आहेत. आपल्या या प्रॉपर्टी पासून आचरा बीच हे फक्त 15 मिनिटांच्या अंतरावरती आहे. जागा मालकांना या प्रॉपर्टीची अपेक्षित जी किंमत आहे ती आहे 90 लाख रुपये. नक्कीच थोडंफार निगोशिएबल असणार आहे. आणि मंडळी, तुम्हाला ही प्रॉपर्टी आवडली असेल, घेण्याची इच्छा असेल तर दिलेल्या नंबरवर कॉल अथवा मेसेज करा आणि Dream Kokan या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.